रोजच्या आउटफिटमध्ये जर तुम्हाला जीन्स घालावी लागत असेल किंवा तुम्हाला जीन्स आवडत असेल रोज घालायला, तर मी आज खूप सुंदर अशा टिप्स तुमच्याबरोबर काही शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. त्याचबरोबर व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला काही जीन्सचे collection ही दाखवणार आहे. खूप सुंदर असे collection आपल्याकडे आहे आणि तसेच रिझनेबल रेटमध्ये ऑल टाईप जीन्स तुम्हाला मी आज दाखवणार आहे. आणि तसेच तुम्हाला जर शॉपिंग करायची असेल तर तुम्हाला हा व्हिडिओचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही जर का मला व्हॉट्सअप नंबरवरती जर ऑर्डर केली तर 25% डिस्काउंट तुम्हाला मी आज देणार आहे. नमस्कार मंडळी, मी vrushali, माझा चॅनल Beauty Plus Collectionमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मी तुमच्यासाठी आठवड्यातून 2 वेळेस लाईफस्टाईल, फॅशन, DIY, trading अशा बऱ्याचशा विषयांवरती व्हिडिओ घेऊन येत असते. त्याचबरोबर मी माझ्या शॉपमधले काही collection तुम्हालाही दाखवत असते आणि त्याचबरोबर खूप सुंदर सुंदर अशा ऑफर्स देत असते. त्यामुळे खूप सुंदर अशा ऑफरचा लाभ घेण्यासाठी आणि छान असे व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच बऱ्याच मैत्रिणींनी जर का सबस्क्राईब केले नसेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच मी व्हिडिओ आठवड्यातून कधी अपलोड करते याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. नोटिफिकेशन मिळाल्यानंतर तुम्हाला माझा व्हिडिओ लगेच बघता येईल आणि ऑफर संपायच्या आधी तुम्हाला पटापट ऑर्डर देता येईल. Number 1, churidar jeans. Churidar jeans म्हणजे काय? ज्यावेळेस आपल्या खाली बॉटमच्या जीन्सला अगोदर बघा पूर्वीच्या काळी खूप ट्रेंड जास्त होता. एक 4-5 वर्षापूर्वीच्या जीन्सचा खूप जास्त ट्रेंड चालू होता की खाली आपल्याला असे चुन्या पडायच्या, त्यामुळे ती जीन्स खूप ट्रेंडमध्ये चालली होती. खूप छान असा त्याचा ट्रेंड चालू असतानाच आता तो पूर्णपणे आउट ऑफ ट्रेंड झालेला पॅटर्न आहे. त्याला ऑप्शन म्हणून आता तुम्ही अँकल लेंथ जीन्स घालू शकता, तीही तुम्ही स्किन फिट घाला. म्हणजेच स्किन फिट जीन्सवरती कुठलेही टॉप खूप सुंदर दिसतात. अँकल लेंथ जीन्स घातल्यानंतर तुम्ही खूप स्टायलिश आणि ट्रेंडिंग दिसू शकता. नंबर 2, ज्यावेळेस तुमची स्किन फिट जीन्स असते त्यावेळेस तुम्ही त्याच्यावरती लूज असा टॉप घालायचा असतो, त्यामुळे तुमचा लुक खूप सुंदर असा दिसतो. आणि त्याचबरोबर जर का तुम्हाला लूज खाली जीन्स आवडत असेल तर त्याच्यावरती तुम्ही स्किन फिट टॉप घाला, म्हणजेच हे जे कॉम्बिनेशन आहे ते अप्रतिम वाटते आणि आपण ज्यावेळेस ते लुक क्रिएट करतो त्यावेळेस आपण अगदी स्टायलिश आणि सुंदर दिसून जातो. म्हणूनच नंबर 3, दररोजच्या आउटफिटमध्ये जर का तुम्हाला जीन्स घालायला लागत असेल तर ब्लॅक कलरचे जीन्स तुमच्याकडं असणं गरजेचंच आहे. म्हणजे ब्लॅक कलरच्या जीन्सवरती कुठल्याही कलरचे टॉप जे असतात ते सुंदर दिसतात आणि तीही जीन्स तुमची स्लिम फिट असली पाहिजे, कारण स्लिम फिट जीन्सवरती कुठलेही टॉप परफेक्ट मॅच होऊन जातात. त्याच्यामुळे स्किन फिट आणि ब्लॅक कलर ह्या दोन्ही प्रकारामध्ये तुम्हाला कुठल्याही मॅचिंगमध्ये तुमचा जो वरचा टॉप आहे तो मॅच होतो. नंबर 4, जर तुमचे बजेट कमी असेल, म्हणजे जर का रोज आउटफिट तुम्हाला घालायचा आहे जीन्समधलाच किंवा तुमचा एखादा युनिफॉर्मच असेल आणि तुम्हाला खाली जर का रोज जीन्सच घालावे लागत असेल तर तुम्ही वेगवेगळ्या कलरच्या किंवा अशा स्टायलिश ज्या जीन्स असतात मंकी वॉश असतात किंवा थोड्याशा अशा क्रॅश केलेल्या जीन्स असतात, डिझायनर जीन्स असतात, वर्क केलेल्या जीन्स असतात, छोटीशी बॉटमला जे डिझाईन असते, अशा प्रकारच्या जीन्स तुम्ही बिलकुल घेऊ नका. तुम्ही एकाच कलरच्या म्हणजे सेम कलरच्या, ब्लू असू देत, ब्लॅक असू देत, नेव्ही ब्लू, बरेचसे जीन्समध्येही कलर आलेले आहेत, कुठल्याही कलरचे, पण सेम एकाच कलरची जीन्स आणि तीही जीन्स प्लेन असावी, अशा प्रकारच्या जीन्स खरेदी करा. म्हणजेच तुम्ही 3 ते 4 कलर जरी तुमच्याकडे घेऊन ठेवले तर तुम्हाला कुठल्याही ड्रेसवरती, वरच्या कुर्तीवरती असू देत, टॉपवरती असू देत, त्या जीन्स तुम्हाला जातील. म्हणजेच तुमचं बजेटही कमी राहील. कमी बजेटमध्ये तुम्हाला रोज असे वेगवेगळे ट्रेंडिंग असे लुक तुम्हाला क्रिएट करता येतील. नंबर 5, जीन्सवरती टॉप कसा वेअर करायचा हा बऱ्याच जणींना प्रश्न पडत असेलच. आजकाल खूप मुली हुशार तर आहेतच, तरीही मी ही टिप्स तुमच्यासाठी सांगते. जर का तुम्ही जीन्सवरती जर का तुमचा थोडासा टॉप लॉंग असेल आणि तुम्हाला ट्रेंडिंग त्याला लुक द्यायचा असेल खूप सुंदर असा, तर तुम्ही त्याला इन शर्ट करू शकता. इन केल्यानंतर कुठलाही टॉप असू देत, तुम्ही त्याला इन केल्यानंतर तुम्ही तुमचा लुक खूप सुंदर असा क्रिएट करू शकता. आणि जर का तुम्हाला इन करायला आवडत नसेल तर तुम्ही जीन्सवरती क्रॉप टॉप यूज करा, म्हणजेच तुमचा असा थोडासा स्टँडर्ड आणि युनिक असा लुक तुमचा क्रिएट होईल. नंबर 6, हायवेस्ट जीन्स. आजकाल हायवेस्ट जीन्सचा खूप असा ट्रेंड आलेला आहे, कारण ह्या हायवेस्ट जीन्समुळे खूप जणींचे खूप छान असे असे फायदे होत असतात. ज्यांची हाईट कमी आहे त्यांना हाईट थोडीशी जास्त दाखवण्यासाठी ही हायवेस्ट जीन्सचा जास्त वापर होतो. त्याचबरोबर ज्यांना आपल्याला बेली फॅट बऱ्याच लेडीजमध्ये असतात, कारण की आपल्याला बॉर्न बेबी झाल्यानंतर बेली फॅट हे बऱ्याच जणींना राहतं, त्यावेळेस आपल्याला ते झाकण्यासाठी आपल्याला हायवेस्ट जीन्सचा खूप मस्त असा फायदा होतो. आणि त्यामुळे हायवेस्ट जीन्स ह्या आता खूप ट्रेंडमध्ये चाललेल्या आहेत. माझ्या पण शॉप बऱ्याचशा लेडीज ज्यावेळेस शॉपमध्ये येतात त्यावेळेस सिंगल बटनपेक्षा हायवेस्ट जीन्सला जास्त प्रेफर करतात, कारण की त्याच्यामध्ये तुमचे खूप असे सारे फायदे आहेत. तुमचं बेली फॅट झाकलं जातं, तुमची हाईट जास्त दिसते. त्याचबरोबर तुम्हाला जर का क्रॉप टॉप घालायचा असेल आणि पोटही जास्त दिसून द्यायचं नसेल तेव्हाही त्याचा जास्त फायदा होतो. आणि त्याचा जो लुक आहे ना तो अगदी युनिक आणि वेगळा येतो हायवेस्टचा. त्यामुळे तुम्ही खूप छान असे स्टायलिश आणि ट्रेंडिंग दिसून जाता. त्याचबरोबर तुम्हाला असे बरेचसे बाहेर फिरायला जाताना तुम्ही 3/4 यूज करू शकता, शॉर्ट्स यूज करू शकता. आणि बऱ्याच मैत्रिणींचा असा प्रॉब्लेम असतो की ब्लॅक कलरची जी जीन्स असते त्या ब्लॅक कलरच्या जीन्सचा 99% बऱ्यापैकी कलर बऱ्याच जणींचा जातो. पण तुम्ही खूप छान अशा एकदम महागड्या ब्रँडचे जर का तुम्ही जीन्स घेतला तर त्याचा कलर जात नाही. पण प्रत्येकाचंच बजेट खूप छान अशा जास्त महागड्या ब्रँडचं घ्यायचं असं बजेट नसतं, इवन माझंही नाही. त्यामुळेच आपण कमी ब्रँडमध्ये म्हणजेच ब्रँडेडच जीन्स पण खूप सुंदर असं स्ट्रक्चर असल्यानंतर, छान असं स्ट्रेचेबल जीन्स असल्यानंतर खूप सुंदर अशी क्वालिटी आपण देतो. आणि त्याचबरोबर तुमचा ब्लॅक कलर असू देत, नेव्ही ब्लू कलर असू देत, कुठलाही कलर असू देत, शक्यतो जीन्समध्ये ब्लॅक कलर जास्त करून जातो, पण आपल्याकडे 100% कलरची गॅरंटी आपण देतो. जर का तुमच्या जीन्सचा कलर जरी गेला तर आपण जीन्स रिटर्न घेतो आणि तेही अगदी लो बजेटमध्ये तुम्हाला. आणि आज जे मी जीन्स दाखवणार आहे तो हा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही व्हॉट्सअप नंबरवरती मला जर का ऑर्डर केली तर तुम्हाला 25% डिस्काउंट आहे. मी आतापर्यंत ज्या तुम्हाला टिप्स सांगितल्या त्या तुम्हाला मला वाटतं की आवडल्या असतीलच आणि थोड्याफार लक्षात आल्या असतीलच, त्याच्यामुळे आपण आजच्या collection ला बघायला सुरुवात करूयात. त्याचबरोबर आज खूप सुंदर असं व्हाईट कलरचं collection मी तुम्हाला दाखवते. या जीन्समध्ये सर्व कलर्स अवेलेबल आहे, सर्व साईज अवेलेबल आहेत. खूप सुंदर असा व्हाईट कलर आहे. जर तुम्हाला प्रोफेशनल असा तुमचा लुक दाखवायचा असेल आणि तुम्हाला एखादा ऑफिस वेअरसाठी स्टँडर्ड एखादा इंटरव्ह्यू देण्यासाठी तुम्हाला जर जायचं असेल तर तुम्ही व्हाईट कलरची जीन्स नक्कीच यूज करू शकता. तुम्ही बघू शकता केवढी सुंदर जीन्सचं कापड आहे आणि ही 3 बटन म्हणजेच हाय वेस्टच आहे. ज्यांना जास्त वरतीपर्यंत जीन्स आवडत नाही पण हाय वेस्ट हवी त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. 3 बटन जीन्स आहे. तुम्ही बघू शकता ह्याची वेस्ट जी आहे ती एवढी जास्त आहे. खूप सुंदर असं स्ट्रक्चर आहे जीन्स ह्याच्या, खूप सुंदर असं कापड आहे आणि ह्याला खूप छान अशी डिझाईन दिलेली आहे. पूर्णपणे प्लेन जीन्स आहे आणि ही जीन्स जी आहे ती अँकल लेंथ आहे. खालच्या साईडलाही खूप छान अशी फ्रिल दिलेली आहे आणि याचं जर का कापड बघितलं ना तुम्ही तर खूप स्ट्रेचेबल आहे. फुल स्ट्रेच मटेरियल याचं आहे, फुल स्ट्रेच आहे. त्याच्यामुळे तुमच्या बॉडीला अगदी परफेक्ट असं स्ट्रेचेबल असल्यामुळे तुमच्या बॉडीला परफेक्ट असा याचा आकार बसतो. खूप सुंदर अशी ही जीन्स तुमच्यासाठी बसते. याची जी प्राइस जी आहे ना ती अगदी रिझनेबल तुम्हाला रेटमध्ये मिळणार आहे. याची प्राइस आहे फक्त 899 रुपये आणि त्याच्यावरती तुम्हाला 25% तुम्हाला मिळणार आहे. आता त्याचं कॅल्क्युलेशन तुम्ही करा आणि तुम्ही ऑर्डर द्या. याच्यामध्ये हा व्हाईट एक कलर दाखवला तुम्हाला, मी आत्ता सांगितलं अँकल लेंथ जीन्सबद्दल, ती अँकल लेंथ जीन्स आहे. त्याचबरोबर बऱ्याच जणींना बटन्स आवडत नाहीत. ही ब्लॅक कलरची जीन्स आहे, याच्यामध्येही सर्व कलर्स अवेलेबल आहेत. ज्यांना जो कलर हवा आहे तो मला व्हॉट्सअपला विचारा, तुमची साईज विचारा आणि नंतर तुम्ही ऑर्डर करा. मी फक्त तुम्हाला पॅटर्न दाखवते, पॅटर्नचा स्क्रीनशॉट मला पाठवा म्हणजे माझ्या लक्षात येईल की तुम्हाला कुठल्या पॅटर्नमध्ये कुठला कलर दाखवायचा आहे ते. आणि त्याचबरोबर ही जी ब्लॅक कलरची जीन्स आहे, ज्यांना बटन्स आवडत नाही, चैन असलेली आवडत नाही, बऱ्याच जणांना असं वाटतं की नको हा जीन्सच आहे, ही जेगिन्स नाही आहे, फक्त ह्या जीन्सला कुठल्याही प्रकारचं बटन नाही आहे, पूर्णपणे प्लेन जीन्स आहे ही. तुम्ही बघू शकता इलॅस्टिक असतं ह्या जीन्सला आणि खूप छान अशी कम्फर्टेबल ही जीन्स बसते. तुमचं हे टमी फॅट जरी असेल तर या जीन्समध्ये तुमचं टमी फॅट अगदी कव्हर होऊन जातं. कुठल्याही प्रकारचं पोट आपलं बाहेर आल्यासारखं दिसत नाही आणि जीन्सचा अगदी परफेक्ट लुक येतो. म्हणजेच टमी फॅट असणाऱ्या लोकांसाठी तर ही जीन्स अगदी उपयोगाची, कारण की बटन असल्यानंतर तर त्या आपल्या बेली फॅटवरती थोडंसं बटन लावल्यानंतर थोडंसं असं उचलून दिसल्यासारखं दिसतं, पण ही प्लेन पट्टी असल्यामुळे तुमचं टमी अगदी परफेक्ट याच्यामध्ये व्यवस्थित बसतं. तुम्ही बघू शकता केवढे सुंदर ह्याला पॉकेट पण आहे दोन्ही साईडला आणि अँकल लेंथ जीन्स आहे. याचं जे कापड आहे तेही खूप सुंदर आहे. याच्यामध्येही तुम्हाला सर्व कलर्स अवेलेबल आहेत.
या पॅटर्नमध्येही सर्व कलर्स अवेलेबल आहेत. मी जे तुम्हाला नाव सांगते त्याच नावाचा मेसेज मला करायचा आहे, कारण की बऱ्याच जणींचं कन्फ्युजन होतं आणि मग मलाही कळत नाही नक्की यांना काय हवं आहे. त्याच्यामुळे मैत्रिणींना तुम्हाला जे मी आत्ता नाव क्लिअर करते तेच नाव मला व्हॉट्सअपला सांगा. आणि खूप सुंदर असा तुम्हाला ब्राऊन कलर आहे आणि सिंगल बटनची ही जीन्स आहे. ज्यांना हायवेस्ट जीन्स आवडत नाहीत त्यांच्यासाठी ही सिंगल बटन ही तुमच्यासाठी अगदी मस्त आहे. याच्यामध्ये ही सर्व कलर्स तुम्हाला मिळतील. ही जीन्स आहे ती अँकल लेंथच आहे, पण कलर आणि तुम्हाला मटेरियल दाखवते. मटेरियलचं स्ट्रक्चर जर का तुम्हाला कव्हर होत असेल व्हिडिओमध्ये तर बघू शकता तुम्ही की व्हिडिओमध्ये तुम्हाला कळतच असेल की याचं स्ट्रक्चर केवढं सुंदर आहे आणि अगदी स्ट्रेचेबल आहे. आज माझ्या हातात तर उद्या तुमच्या हातात असेल असंच मी सांगून तुम्हाला नक्की सांगू शकते, कारण की ही जीन्स जी आहे ते आज माझ्या हातात आहे, याचं स्ट्रक्चर मी फील करू शकते. पण ज्यावेळेस तुम्ही शॉपिंग करून तुमच्या हातात घ्याल त्यावेळेस याचं स्ट्रक्चर तुम्ही नक्कीच फील करू शकता. ह्या जीन्स खूप सुंदर अशा बसतात. 25% डिस्काउंट आणि तुम्हाला फ्री shipping मध्ये आहे. ही पण जीन्स तुम्ही बघू शकता, 4 बटनची आहे. खूप छान असा ब्लू कलर आहे, सर्व पॅटर्नवरती जाणारा हा कलर आहे. कुठल्याही टॉपवरती, कुर्तीवरती, कशावरतीही तुम्ही वेअर करू शकता असा हा कलर आहे. आणि ही 4 बटनमध्ये आहे. म्हणजेच बघा ही जी मागाशी मी 3 बटन दाखवले त्याचा हाय वेस्ट थोडासा कमी होता आणि याचा वाढला आहे थोडासा, कारण ही 4 बटन आहे. आपल्याकडे सिंगल बटनपासून तसं म्हटलं तर फ्लॅट बटनपासून तुम्हाला 5 बटन 6 बटनपर्यंत तुम्हाला माझ्याकडे सगळ्या जीन्स बघायला मिळतील. तसेच 3/4 आहेत आपल्याकडे. आणि तुमच्याकडे तुम्हाला जर का शॉर्ट्स हवे असतील, आता उन्हाळ्यासाठी जर का बऱ्याच जणी मैत्रिणी माझ्या फिरायला जातात त्यांना शॉर्ट्सही आहेत, शॉर्ट्सही collection मी तुमच्यासाठी दाखवते. खूप सुंदर अशी जीन्स आहे. याची जी क्वालिटी आहे ती खूप छान आहे. तुम्ही चेनची पण क्वालिटी बघू शकता, केवढी सुंदर आणि अप्रतिम चेनची पण क्वालिटी तुम्हाला दिलेली आहे. ब्लू कलर आहे याच्यामध्ये, याच्यामध्ये कलरही सर्व कलर्स मिळतील. फक्त मी आत्ता दाखवलेले पॅटर्न जे आहेत ते लक्षात ठेवा. सिंगल बटन दाखवला, फ्लॅट बटन दाखवला, तुम्हाला 3 बटन दाखवला, हा 4 बटन आहे. वेगवेगळ्या पॅटर्नमधले वेगवेगळे तुम्हाला कलर्स दाखवते. तसेच ही शॉर्ट्स आहे, शॉर्ट्समध्येही कलर्स अवेलेबल आहे. फक्त मी तुम्हाला पॅटर्न दाखवते कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल. याच्यावरती मी लाईव्ह एखाद्या दिवशी करेलच जीन्सवरती. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला सर्व पॅटर्नचे सर्व कलरचे जर का जीन्स बघायचे असतील तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. मी नक्की एका दिवशी लाईव्ह घेईल, त्या लाईव्हमध्ये तुम्ही नक्की शॉपिंग करा. खूप सुंदर असं खूप सुंदर अशी आपली शॉर्ट्स आहे, बघू शकता. शॉर्ट्समध्येही सर्व अशा साईज मिळतील. खूप छान असं स्ट्रक्चर आहे, खूप छान असे स्ट्रेचेबल आहे आणि यालाही 2 बटन आहे, 3 बटन्स आहेत. 3 बटन्सची ही शॉर्ट्स आहे आणि छान अशी चेनची क्वालिटी ही खूप मस्त अशी दिलेली आहे. आणि ह्याला तुम्ही बघू शकता वरच्या साईडला खूप छान अशी फ्रिल दिलेली आहे आणि ह्याचं क्वालिटी आणि कलरची गॅरंटी फुल तुम्हाला राहणार आहे. तसेच तुमच्यासाठी ही एक 5 बटनची जीन्स आहे. 5 बटनचंही तुम्ही स्ट्रक्चर बघू शकता, लगेचच वाढतं हाय वेस्ट ह्याचं. खूप छान अशी ही अँकल लेंथ जीन्स आहे. याच्यामध्येही तुम्हाला सर्व असे कलर्स मिळतील.
याच्यामध्येही तुम्हाला सर्व कलर्स मिळतील. बेल बॉटममधल्या पण जीन्स आपल्याकडे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला लूज पॅटर्नमध्ये हवेत, आत्ता मी घेऊन बसलेले नाही आहे, त्याच्यामुळे मी आता तुम्हाला नाही दाखवू शकत आहे. आपल्याकडे बेल बॉटम पण आहे, लूज पॅन्ट पण आहे, स्ट्रेट बॉटम पण पॅन्ट आहेत. सर्व प्रकारच्या जीन्समध्ये तुम्हाला पॅटर्न तुम्हाला मिळतील आणि सर्व साईजही तुम्हाला मिळतील. साईज आपल्याकडे प्राईस ज्या आहेत त्या जीन्सच्या आहेत 799 पासून सुरुवात आहे आणि त्या जास्तीत जास्त 1100 ते 1200च्या आतमध्ये. त्याच्यामध्येही तुम्हाला 20% ऑफ आहे आणि तुम्हाला फ्री shipping राहणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त ऑर्डर करू शकता. ज्यावेळेस तुमच्या हातात येईल तेव्हाच तुम्हाला क्वालिटी लक्षात येणार आहे आणि कलरचीही आपण फुल गॅरंटी देतो. त्याचबरोबर तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा आवडला असेल आणि जीन्सचे collection ही आवडले असेल, मी सांगितलेल्या टिप्स आवडले असतील तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. माझ्या नवीन मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी मी सांगते की व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी आठवड्यातून कधी व्हिडिओ अपलोड करते याचे नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळेल. आणि त्याचबरोबर मी मधून अधून लाईव्हही घेत असते, लाईव्हच्याही बऱ्याचशा आपल्या ऑफर्स असतात, त्याच्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन मिळाल्यानंतर लाईव्हही तुम्हाला जॉईन करता येईल. त्यामुळे व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन collection घेऊन भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.